मित्रांनो, जय शिवराय आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. मराठवाड्यात आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रथमच आयोजित होत आहे या सीझनचं भव्य आणि दिव्य तीन फेऱ्याचं मैदान. तर सायगाव पाटीवरती आपण आहे, ज्या सायगाव पाटीवरती नेहमी बिनजोडचा अड्डा भरतो आणि बिनजोड बघण्यासाठी बरेच लोक या ठिकाणी दाखल होतात, बरेच गाडा मालक येतात. अशा सायगाव पाटीवरती आपण आहे. आयोजक आहे आपल्यासोबत. दादा नमस्कार, प्रथम परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी आयुब पटेल, गंगापूर तालुका अध्यक्ष, बैलगाडी संघटना.
बरं बरं, काय निमित्त मैदान आयोजित करण्याचं?
आजचं हे मैदान नवरात्र उत्सव समितीनिमित्त आयोजित केलं आहे आपण.
हे जागा सांगा ना, ॲड्रेस कुठे आहे नेमकं प्रॉपर?
हे आता मैदानचं ठिकाण आहे, बिनजोडचं मैदान जे नियोजित आहे आणि फेमस मैदान आहे सायगाव मैदान.
बरं,
या मैदानावर हे तीन फेऱ्याचं मैदान उद्या.
तालुका, जिल्हा?
तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आता मैदानाचं आयोजन केलं तुम्ही, आतापर्यंत बिनजोडचे अड्डे भरत होता, आज प्रथमच तीन फेऱ्याचं आयोजन केलं.
हां, नाही, याच्या पहिले आम्ही समजा आमच्या गंगापूर तालुक्यात शिल्लेगावमध्ये चार वेळेस तीन ह्या पट्टीवर पहिला मैदान आहे तीन फेऱ्याचं.
नाही, या फाटीवर ते पहिलंच मैदान. बरं, काय सांगाल प्रथम हे सांगा, कारण की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच मैदान आयोजित होत आहे या सीझनचा.
आता या आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यात पहिलंच मैदान आहे आणि आपल्या भागातील लोकांना जाण्यासाठी फार लांब होतं, 200 ते 300 किलोमीटर.
बर
सगळेच बैलगाडा मालक जाऊ शकत नाही इतक्या लांब, 10-15 हजार रुपये खर्च करून.
बर
त्यामुळं आमची एक जिल्हा अध्यक्षांना सुचवलं आणि तुम्ही तालुक्याची कमिटी स्थापन करा म्हणे. आम्ही तालुक्याची कमिटी स्थापन करून मग सगळ्यांना विचार घेऊन सर्वांनी ठरवलं की आपण आपल्याच तालुक्यामध्ये एक मैदान पहिलं आयोजित करू.
बर.
मग त्यामुळं असं रूल पडून जाईन आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी मैदान झालं पाहिजे एक महिन्यामध्ये.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार होत आहे.
मैदान हे अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य ह्या नियमानुसारच होणार आहे.
बर, फाटी किती अंतर
एवढं. <clears throat> फाटी ही 840 फूट आहे, रुंदीला 14 फूट,
आणि रुंदीला? बर, किती फाट्या एकूण
एकूण 10 फाटे.
आणि एक्स्ट्रा तास?
नाही, एक्स्ट्रा तास नाही, 10 गाड्या पळणार.
बर बरं, आता नियमावली काय, काय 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 अटी आहे तुमच्या?
नियमावली काय, जे शासनाचे नियम आहे, आपले बैलगाडी संघटना महाराष्ट्र शासन त्या हिशोबानंच चालणार आहे. दात्री, आरी, काठी ओझून डबल बैल चालणार नाही.
बर,
तास पलटीला गाडी बाद होईन, लॉबीला निकाल देण्यात येईन.
आता मैदानाच्या आसपास कुठलं असं हे आहे का की ज्या ठिकाणी बैलाला घातक ठरल, विहीर, ओढा, नाला?
नाही, ह्या ठिकाणपासून 1 किलोमीटरपर्यंत काहीच नाही. विहीर
महामार्गाला लागून आहे, त्याच्यामुळं ती अडचण काही
नाही, काहीच अडचण नाही. इकडून महामार्ग तुम्ही इकडं बघू शकता, कमीत कमी 500 मीटर अंतरावर आहे आणि इकडे बी 500 मीटरवर, त्याच्यामुळं रस्त्याची काही अडचण नाही, विहीर नाही, तलाव नाही, दगडसुद्धा नाही आजूबाजूला कुठं, म्हणजे बैलाला काही हानी होण्याचं काही कारण नाही.
बर. बक्षिसाची रचना कशी?
बक्षीस रचना आता पहिलंच मैदान असल्यामुळं बक्षीस थोडं मापाचं ठेवलेलं आहे. प्रथम पारितोषिक आहे 71,000, दुसरं 51,000 आहे, तिसरं 31,000 आहे, <clears throat> चौथं 21 आहे, पाचवं 20,000 आहे, सहावं 15,000 आहे आणि सातवं 11,000 आहे.
याच्यात क्वार्टर फायनल, मेगा फायनल काय असं?
आणि नाही, क्वार्टर फायनलचं आपण तसं टाकलेलं नाही आहे, पण एक कंद बक्षीस आपण वाढू शकतो समजा.
बर. बक्षिसाची रचना चांगली आहे मित्रांनो आणि सुरुवातीचं पहिलंच मैदान पार पडतं आहे. आयोजक कमिटी चांगली आहे, जिल्हाध्यक्ष असतील, सगळी कमिटी, आता लखनचे मालक पण आहे. म्हणजे बघितलं तर सगळेच लोक या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रातील गाडा मालक असतील, हे अनुभवी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांची काळजी घेऊन या ठिकाणी मैदान आयोजित करताय. पावती किती ठेवलीत तुम्ही रक्कम?
पावती 1100 रुपये.
किती पावत्या झाल्या, नोंद झाली?
पावत्या हा 560 पावत्याची नोंद झालेली आहे आणि गट आज रात्री 7 वाजता लाईव्ह काढणार आहोत STच्या माध्यमातून, STCच्या माध्यमातून.
बरं बरं.
त्यामुळं जे बी कोणी आपल्या माध्यमातून आजचं हे लाईव्ह पाहतील त्यांना विनंती आहे की आज संध्याकाळी आपण STच्या लाईव्हच्या माध्यमातून गट आपले आपले पाहून घेणे आणि उद्या ठीक 8 वाजता आपला पहिला गट सुटणार आहे.
बरं. मैदान हे बरोबर 8 वाजता चालू होईल आणि किती गाड्या पळतील, किती गट कसे पडतील?
बरोबर 8 वाजता चालू होणार आहे. गट 56 गट पडतील.
56 गट पडतील. बरं. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहे, माहिती आहे. जिल्हाध्यक्ष आहे बाबू शेठ चव्हाण.
नमस्कार.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमच्या नेतृत्वात हे सगळं मैदान संपन्न होणार आहे?
मैदान बघा सगळं चांगलं आहे. पूर्ण फाट्या वगैरे एकदम साफसुथऱ्या करणं चालू आहेत. आत्ता पण काम चालू आहे ट्रॅक्टरने आणि दोन्ही साईडने बॅरिकेड वगैरे लावलेले आहेत आणि बैल मालकांना जास्तीत जास्त फायद्याचं ठरेल असं मैदान आहे.
बरं. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं ॲम्ब्युलन्स किंवा पाण्याची व्यवस्था ह्या गोष्टी सगळ्या आहे.
हो, आहेत, राहणार उद्या.
बरं. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला याच्यात विश्वासात घेऊन हे मैदान पार पडत आहे.
हो, नक्कीच.
काय सांगाल, प्रथम आयोजित होत आहे मैदान?
मैदान बघा आपल्या जिल्ह्यामध्ये आता सुरुवातीला म्हणजे पावसाळ्याच्या याच्यामध्ये पहिलं मैदान आहे आणि ह्या मैदानाला बैलगाडा मालकांनी भरपूर असं सपोर्ट केलेलं आहे, जे पावतीच्या माध्यमातून आपल्याला दिसतं आहे.
बरं.
तर त्या हिशोबाने सगळ्यांना जवळ आणि व्यवस्थित असं मैदान होणार.
बरं. अमोल भाऊ, भाऊ, परिचय द्या तुमचा.
मी अमोल वसंतराव नरोडे.
पावती लोकांचा इतका तुम्हाला सपोर्ट मिळाला की पावती बंद करावं लागली, काय कारण?
कारण खेळ बी झाला पाहिजे ना, फायनल पण झालं पाहिजे, दिवस असता फायनल झालं पाहिजे.
आता तुम्ही ज्यावेळेस मैदान बॅनर टाकलं त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं 300-350 पावत्या होतील आणि नंतर 550पर्यंत पावत्या गेल्या.
हे लोकांसाठी सर्कलमधले लोक भरपूर राहिले होते, गरिबायचे बैलाला पावत्या नव्हत्या भेटल्या. जे हुशार आहे ते लवकर फाडून घेतात, पण आता गोरगरिबाला थोडं मग लेट दिल्या त्यांच्यासाठी.
बरं, तरी पण तुम्हाला फोन भरपूर चालू आहे सगळ्याच आयोजकांना, मग त्यांच्यासाठी कसं आता परत?
हो, चालू आहे. नाही, त्यांना सांगितलं आता नाही, पुढच्या मैदानाला 30 तारखेच्या मैदानाला, ह्याच पाठीवर 30 तारखेला मैदान आहे.
अच्छा, ह्याच पाटीवर 30 तारखेला मैदान होणार. कुठलं होणार, ओपनचं की आदतचं?
अजून ठरलं नाही, अजून ते टायमावर ठरवू.
अच्छा, बघा मित्रांनो, 22 तारखेचं उद्याचं होणारं मैदान आणि लगेचच 8 दिवसानंतर 30 तारखेला 30 सप्टेंबरला या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे. तेव्हा ज्यांना कोणाला पावती भेटली नसेल त्यांनी काळजी करू नका, 30 तारखेच्या मैदानासाठी त्या ठिकाणी तयारी ठेवा. आपल्यासोबत तर लखनचे मालक आहे मनोहर भाऊ. भाऊ नमस्कार,
नमस्कार, मी मनोहर चव्हाण.
काय सांगाल गावात हातात धरा, काय सांगाल गावाजवळ आणि तुमच्यापासून नजीक आहे मैदान पार पडतंय?
जवळचं मैदान आहे इकडं, कायमच इकडं बिनजोडचे मैदान याच्या आधी होत आलं होतं. मैदान काही नवीन नाही आहे.
बरं, आता तुम्ही अनुभव तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रातला जास्त आहे आणि बऱ्याचशा गाड्या बाहेरून येणार आहे, कसं नियोजन कसं?
हे स्थानिक कमिटीने आता चांगलं नियोजन केलेलं आहे. फाट्या पण एकदम एक सुंदर 13 ते 14 फुटाचे फाट्या आहे, 850 फुटाचा पल्ला आहे आणि भरपूरही जागा आहे समोर पण थांबायला.
बरं.
मैदान चांगलंच होईल आणि एक लिमिटेड गाड्या घेण्याची कमिटीनं आधीपासून ठरवलं होतं, पण 550 गाड्याचीच त्यांनी नोंद घेतलेली आहे तिथं.
बर.
मग पावसामुळं मैदान वेळेतच पार पडावं म्हणून त्यांनी गाड्या पण तसं लिमिटेडच घेतलेलं आहे. आणि अजूनही 200-300 गाड्याची पण इकडं नोंद झाली असती.
अच्छा, जयलाल भाऊ आहे, जयलाल भाऊकडे द्या. भाऊ एकदा रान दाखवा, रान दाखवा, एकदा फाटी दाखवा. नेमकं कसं आहे, कटनाचं आहे?
आता नॉर्मल कटनाचं आहे, बाकी लेवल आहे, एकदम प्लेन आहे, तुम्ही बघू शकता. आता आज आमचं काम चालू आहे, आज पूर्ण होऊन जाईल संध्याकाळपर्यंत.
बर,
जवळपास 10 फाट्या आहे, 10 फाट्या एकदम व्यवस्थितशीर पार पडलेलं आहे.
पावसाचा व्यत्यय काही? कारण की आता गेले आपण बघतो 15 दिवसापासून पाऊस आहे.
पाऊस नॉर्मल जर आला, नॉर्मल पाऊस आला तर आपलं मैदान होऊ शकतं.
होऊ शकतो.
हो, पावसाचं तर सध्या वातावरण नाही, आता निसर्ग कधी काय करेल ते सांगता येत नाही.
हां हां. आता बाहेरून बऱ्याच गाडा मालक या ठिकाणी दाखल होणार आहे, मग त्यांच्यासाठी कशी व्यवस्था?
हो हो. आता आमचं कसं होतं, आम्ही त्यांना बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे की आहेत थोडीशी चाऱ्या पाण्याची, काही जेवणाची आम्ही सोय थोडीशी करणार आहे.
ज्यांना काही जास्तच अडचण आली त्यांना आहेच जनावरांचं. आम्ही इथं बाजूला थोडंसं बनवलेलं आहे थोडंसं शेड वगैरे.
आजूबाजूला दोन्ही साईडनी बॅरिकेड आहे.
हो, 700 <clears throat> जवळपास आपले 500 ते 600 फूट बॅरिगेट आलेले आहे.
बरं, नक्कीच एक पारदर्शक मैदान संपन्न व्हावं याच शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त संख्येने मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असेल, सगळीकडनं या ठिकाणी एक मोठं मैदान संपन्न होतं आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी या मैदानासाठी दाखल व्हावं. धन्यवाद.